उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शरीराला थंडावा आणि मनाला तृप्ती देणारं असं थंडगार सरबताची आपण आज रेसिपी पाहणार आहोत. तर हे जे सरबत आहे ते तुम्ही आठ ते दहा मिनिटात सहज फटाफट बनवू शकता आणि बनवायला सोपं आहे आणि चवीला अप्रतिम लागतं. तुम्हाला बघूनच तोंडाला पाणी सुटलं असेल तर तुम्ही देखील नक्की करून बघा. तर नमस्कार, मी प्रतीक्षा मनापासून तुमचं आपल्या लंबोदर किचनमध्ये स्वागत करते. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझी रेसिपी पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. तर सरबत बनवण्यासाठी इथे मी एक लिटर ताजं दूध घेतले. तुमच्याकडे जर आधीच उकळलेलं दूध असेल तेही घेतलं तरीही चालेल. तर आता यामधलं आपण थोडंसं दूध एका वाटीमध्ये बाजूला काढून घेऊया. तर इथे मी दोन मोठे चमचे दूध एका वाटीमध्ये काढून घेते आणि आता हे जे बाकीचं उरलेलं दूध आहे ते आपण गॅसवरती उकळण्यासाठी ठेवून देऊ. जोपर्यंत दूध उकळते तोपर्यंत आपण इकडे हे जे वाटीमध्ये बाजूला दूध काढून घेतले यामध्ये कस्टर्ड पावडर ॲड करूया. तर इथे मी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतले. तर अशी कस्टर्ड पावडर तुम्हाला किराण्याच्या दुकानामध्ये किंवा बेकरीमध्ये सहज मिळू शकते. तर कस्टर्ड पावडरचे अगदी वेगवेगळे फ्लेवर्स येतात. तर इथे मी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतले. तर आता यामधले आपल्याला दोन ते तीन चमचे अगदी गच्च भरून कस्टर्ड पावडर या दुधामध्ये टाकायचे आणि आपण आता अगदी व्यवस्थित याच्या गुठळ्या फोडून याची पेस्ट तयार करून घेऊया. जर तुमच्याकडे कस्टर्ड पावडर नसेल तर काय करायचं, जर कॉर्नफ्लॉवर असेल तर दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आणि ते अशा पद्धतीने दुधात मिक्स करून त्याची पेस्ट बनवायची. आणि त्याला फ्लेवर देण्यासाठी जर व्हॅनिला इसेन्स असेल तर ते व्हॅनिला इसेन्स आपण एक अर्धा चमचा याच दुधामध्ये मिक्स करायचं. तर हे देखील अगदी कस्टर्ड पावडरसारखाच फ्लेवर देतं. तर तुम्ही देखील या पद्धतीने हे नक्की करून बघा. तर इथे बघा मी छान अशी याची पेस्ट तयार करून घेतले, अजिबात यामध्ये गुठळ्या नाहीत. तर आता हे आपण बाजूला ठेवू आणि आपलं दूध जे आहे ते उकळलं आहे का ते पाहूया. तर इकडे बघा दुधालाही छान अशी उकळी आली गेले. तर एकदा आपण हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं बाजूने.
तर आता गॅस अगदी मंद करायचा आणि यामध्ये आपण जी कस्टर्ड पावडरची पेस्ट बनवून घेतले ते अगदी थोडी थोडी करत यामध्ये ॲड करू. कस्टर्ड पावडर यामध्ये टाकताना एकसारखं ढवळत राहायचं, नाहीतर खाली चिटकू शकतं. तर इथे बघा, मी सुरुवातीला अगदी थोडंसं आणि आता अगदी थोडंसं यामध्ये कस्टर्ड पावडरची पेस्ट टाकते. म्हणजेच मी दोन बॅचमध्ये कस्टर्ड पावडरची पेस्ट ॲड केले, यामुळे गुठळ्या होणार नाहीत. तर आता हे आपण एकसारखं हलवत एक तीन ते चार मिनटं हे चांगलं शिजवून घेऊया, त्यामुळे याला दाटसरपणा येईल. तर इथे मी आत्ताच काही काजू आणि बदामाचे तुकडे देखील घालते, ते दुधाबरोबर चांगले शिजले जातील. तर अगदी मंद गॅसवरती आपल्याला हे दूध उकळून घ्यायचं आहे. तर हे जे सरबत आहे बनवायला अगदी सोपे आहे, तुम्ही याला शेकसुद्धा म्हणू शकता. अगदी तुम्ही महागडे बाहेर सरबत पिता, शेक पिता, त्यापेक्षा अगदी झटपट आणि अगदी कमीत कमी साहित्यात हा सरबत आपला तयार होतो. तर आता यामध्ये मी एक वाटी साखर घालते आणि साखर घातल्यानंतर आपल्याला हे एक दोन ते तीन मिनटं अजून शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, अगदी छान असा याला रंग येत चाललाय. तर जास्त हे घट्टसर नाही करायचं, तुम्ही याची आता कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी थोडीशी थिक झाली हे. तर आता आपण गॅस बंद करायचा आणि हे जे सरबत आहे ते आपण एक पंख्याखाली पंधरा ते वीस मिनटं थंड करून घ्यायचं.
तर इथे पंधरा ते वीस मिनटं झालेत, जे सरबत आहे ते अगदी हलकंसं थंड झालं आहे आणि तुम्ही याचा दाटसरपणा देखील बघू शकता आणि रंग देखील अगदी सुरेख आला आहे.
तर यामध्ये मी काही बर्फाचे तुकडे घालते आणि हे एकदा आपण मिक्स करून घ्यायचं. तर हे जे सरबत आहे ते तुम्ही असंच थंड पिऊ शकता किंवा तुमच्याकडे जर वेळ असेल तर तासाभरासाठी फ्रीजमध्ये देखील ठेवलं तरीही चालेल. त्यामुळे ते छान असं थंडगार होईल आणि त्याची जी चव आहे ती अप्रतिम लागते. तर आता हे आपण एका ग्लासमध्ये सर्व करूया. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि पुढं जे बेल आयकॉनचं बटन आहे ते देखील दाबा, कारण जेव्हा कधी मी माझ्या रेसिपीज अपलोड करेल त्या सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.